नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसला तरी देखील महायुतीच्या पहिल्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं, तर बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी फीत कापून उद्घाटन केलं. नारायण राणेंच्या संपर्क कार्यालयासमोर हे महायुतीचे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात लवकरच उमेदवार निश्चित होईल. त्यानंतर कणकवली येथील कार्यालयाचं रीतसर कामकाज सुरू होईल. महायुतीचा जो उमेदवार घोषित होईल त्याच्या प्रचाराचे हे कार्यालय असणार आहे. आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते त्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून आणू, अशी ग्वाही केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज दिली. Siddharaj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.